नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपले सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मशीन जाम का चालते त्याविषयी कोणती कोणती कारणं आहेत. तर पहिलं कारण आहे दोरा शटलमध्ये फसला असेल, गुंतला असेल आतमध्ये तर मशीन जाम चालते. आतमध्ये शटलमध्ये तो दोरा सुईने मशीनचा बेल्टमधून मशीन सोडून घ्यायची पहिल्यांदा आणि मग मशीन खाली काढून उभी करून किंवा आडवी करून त्याच्यामधला दोरा शटलमधला सुईच्या साहाय्याने किंवा टोकदार वस्तूच्या साहाय्याने काढायचं. त्यानंतर इथं दोरा गुंतला असेल, तुम्ही बघू शकत असाल आतमध्ये इथं, तरी मशीन जड जाते. तसेच इथं दोरा गुंतला असेल शटलच्या इथं तर तो देखील तुम्ही दोरा सुईच्या साहाय्याने काढू शकता. ही तीन कारणं झाली दोरा गुंतल्यामुळं मशीन जड जाते. आणि तिसरं कारण आहे हे जर हालत नसेल तर ही मेन तीनच कारणं आहेत मशीन जड जाण्याची. एकतर शटलमध्ये आतमध्ये जर धागा गुंतला असेल तरी देखील मशीन शटलची असेल तर जड जाते. तर ही कारणं आहेत. तर मशीन कोणती वापरावी, तर फुल शटलची मशीन वापरावी शक्यतो. जास्त ब्लाऊज शिवायचे असेल तर तिला जास्त प्रॉब्लेम येत नाहीत, अशी पद्धतीने असते ती. आणि दुसरी आहे अम्ब्रेला मशीन, ज्याच्यामध्ये पिको आणि साधी शिलाई दोन्हीही होते, टू इन वन असते ती. पण थोडी शिलाई करायची असेल तर ती वापरली तर हरकत नाही, पण सारखं सारखं बदलल्यावर ती मशीन बिघडते. नंतर तुम्ही जास्त शिलाई आल्यानंतर अशी सेपरेट एक मशीन शिलाईला आणि पिको फॉलला एक मशीन, अशा पद्धतीने दोन मशीनी तुम्ही घेऊ शकता. तसेच मोठी मशीन जी हाय स्पीडची असते, या मशीनवर एक तास ब्लाऊज शिवायला लागला तर त्यावर अर्धाच तासात ब्लाऊज शिवून होतो. तर आज आपण कोणती मशीन घ्यावी याविषयी देखील बोललो आहोत आणि मशीन जाम का चालते आणि ती नीट कशी करावी याची देखील तुम्हाला आज माहिती या व्हिडिओमधून दिलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.